जुन्नर नगर परिषदेचे उपनगराध्यक्ष दिपेशसिंह परदेशी यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून सूर्या ग्रुप जुन्नर यांच्या वतीने जुन्नर येथील जुन्नर एज्युकेशन सोसायटीचे मूकबधीर विद्यालय येथील मुलांना इंडोर खेळणी देऊन वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी संस्थेचे कार्याध्यक्ष धनेश संचेती, सूर्या ग्रुपच्या उपाध्यक्ष सचिन खत्री, उद्योजक सतीश कवडे, निलेश गायकवाड, नाना बोचरे, संजय खोत, सुखदेव दुराफे, गणेश शेटे, महेश कदम, अभिजित परदेशी, राजू परदेशी, सागर खत्री व सूर्या ग्रुपचे पदाधिकारी उपस्थित होते. पाहुयात.
तर या वाढदिवसानिमित्त दीपेश भैयाला लाखो अशा शुभेच्छा व्यक्त करत असताना या ठिकाणी दीपेश भैया हे आपले भविष्यामध्ये सुद्धा नगरसेवक आणि जर संधी मिळाली तर आपले भावी नगराध्यक्ष होणार आहेत. आणि या दीपेश भैयाचा जो मित्रपरिवार आहे, या मित्रपरिवार असाच उत्तरोत्तर वाढत जावो आणि या प्रसंगी, या वाढदिवसाच्या प्रसंगी त्यांना शुभेच्छा देतो. तुम जिओ हजारो साल, साल के दिन हो पचास हजार.
जन्मदिवस आणि त्याच्या निमित्ताने आज आपल्या संस्थेत या दिव्यांग मुलांसाठी, समाजातल्या या मुलांसाठी काहीतरी करण्याची इच्छा त्यांची पहिल्यापासून होती. चार दिवसापूर्वीच मला त्यांचा फोन आला की शेठ, या मुलांसाठी आपण काय करू शकतो. नेहमीच असे कार्यक्रम इथं चालू असतात. मी त्यांना म्हटलं मुलांना खेळण्यासाठी आता आपण व्यवस्था करूया आणि त्यांचं त्यांनी जे खेळ आज निवडून आणले आहेत खरंच चांगले खेळ आहेत. या खेळाच्या माध्यमातून विद्यार्थ्या विद्यार्थ्यांचा नक्कीच शारीरिक आणि मानसिक बौद्धिक विकास होण्यास याची मदत होणार आहे. त्यांनी जे मुलांवर हे प्रेम दाखवलं, नेहमीच ते समाजात नेहमी समाजकार्यात नेमकी नेहमी पुढे असतात. आजही त्यांनी त्याचा ती पुन्हा एकदा पुनरावृत्ती केलेली आहे. त्यांच्या वाढदिवसाबद्दल मी जुन्नर एज्युकेशन सोसायटी आणि सर्व कार्यकारी मंडळ, सर्व विद्यार्थी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी सगळ्यांतर्फे त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. थांबतो. धन्यवाद.
माझे सहकारी मित्र आणि या संस्थेचे कार्याध्यक्ष धनेशेठ संचेती, त्याचप्रमाणे उपस्थित माझा सर्व मित्रपरिवार, या ठिकाणी नावं घेण्याच्या दृष्टिकोनातून सर्वजण तोलामोलाचे आहेत, परंतु यापूर्वीच आपण माझ्यासाठी एक तासापासून थांबलेले आहात, तर जास्त काही वेळ न घालवता या ठिकाणी उपस्थित सर्व सूर्या ग्रुपचे माझे जुने सर्व सहकारी मित्र असतील, त्याचप्रमाणे नवीन माझ्या आयुष्यात धनेश शेठ सारखे किंवा सतीश शेठ सारखे इतर सर्व मित्रांसारखे नवीन आलेले मित्र असतील, परंतु मागील दहा वर्षापासून जेव्हापासून सामाजिक कार्यामध्ये काम करावं असं जेव्हापासून मला इच्छा झाली, तर मागील दहा वर्षापासून आमचं कुटुंबीय माझा माझा वाढदिवस साधारण याच ठिकाणी आम्ही साजरा करीत आहोत. त्याचे प्रारूप वेगवेगळे असले तरीसुद्धा माझा वाढदिवस हा तुमच्यामध्ये मी येऊन गेल्याशिवाय मला वाढदिवस झाल्यासारखं वाटत नाही. त्यामुळे मी धनेश शेठला आणि मॅडमला सांगितलं की मॅडम, चार दिवसानंतर माझा वाढदिवस आहे, तुम्हाला या ठिकाणी आपल्या शाळेच्या आपल्या मूकबधीर विद्यालयाच्या दृष्टिकोनातून कुठल्या वस्तूंची गरज आहे ते जर तुम्ही मला सांगितलं तर मी फुलना फुलाची पाकळी खारीचा वाटा म्हणून या ठिकाणी तुमच्या आनंदात भर घालण्याच्या दृष्टिकोनातून माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने तुम्हा सर्वांना भेटवस्तू देईल आणि तुम्हाला भेटवस्तू दिल्यानंतर जो आनंद मला मिळेल तोच माझा वाढदिवस असं या ठिकाणी माझा मानस होता. आणि त्याच्यामध्ये मला मॅडमनी, सरांनी आणि माझे सहकारी मित्र धनेश शेठ यांनी सर्वांनी सहकार्य केलं. मॅडमनी अतिशय सा छान वस्तू मला सुचवल्या, त्यामुळे ते तुमच्यापर्यंत येऊ शकल्या. तुम्ही आता ते चांगल्या सांभाळा, पुढच्या वर्षी परत आपण नवीन काहीतरी करू आणि ह्या वस्तू मी आता तुमच्या ताब्यात दिलेल्या आहेत. आता पुढे येणारे उन्हाळ्याचे दिवस आहेत, तर तुम्ही व्यवस्थित उन्हात जास्त न फिरता या ठिकाणी बसून या कॅरमचा, चेसचा, त्याच्यानंतर सापशिडीचा, बॅडमिंटनचा सर्व आनंद घ्या अशी सर्वांना या ठिकाणी विनंती करतो. तुमच्या वतीने मॅडमनी, सरांनी, अध्यक्षांनी जो माझा सत्कार केला त्याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.